नमस्कार, मी इंदुमती नारायणराव तारे, राहणार कोल्हा, तालुका मानवत, जिल्हा परभणी. मी अंगणवाडी सेविका आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते, कारण की आम्ही कोल्हा गावच्या चार अंगणवाडी सेविकांनी 95% लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि आजच्या पहिल्या टप्प्यामध्ये आमच्या कोल्हा गावच्या महिलांना 50% महिलांना 3000 रुपयाचा हप्ता बँकेत जमा झाला. खरं तर त्या महिलांच्या वतीने मी मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देऊ इच्छिते की आज त्या महिला आमच्याकडे येऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतात आणि त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकांचे पण आभार व्यक्त करतात की त्यांनी रात्रंदिवस जागून OTPचं काम केलं आणि त्यांना लाभ मिळण्याचं काम माझ्या अंगणवाडी कार्यकर्तीनं केलं, असं गावातल्या महिलांचं म्हणणं आहे. आणि खरंच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे लाभ लाडकी बहिणीचा मिळवून दिला, त्यामुळे आम्ही अंगणवाडी सेविकेने गावस्तरावर काम केलं आणि त्यांना वेळेत लाभ मिळवून दिला. शेवटच्या टप्प्यामध्ये पण मी हेच म्हणू शकते की धन्यवाद. शेवट मी यापुढे ही योजना ही अशीच चालू ठेवावं आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचं धन्यवाद. आणखी करेक्शन करू का शेवट?